दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा राम मंदिर राठीपुरा बनोसा परिसरात अधिक मासानिमित्त संगीतमय भागवत सप्ताह सोमेश्वरी महिला भजन मंडळाच्या वतीने करण्यात आले. तीर्थस्थापना व कलश पूजन सौ रजनीताई माहुलकर या उभयंताच्या हस्ते करून शुभारंभ झाला. त्यानंतर कथावाचन हरिभक्त पारायण अनिल महाराज साखरे गायवाडी यांची पूजा करून स्वागत करण्यात आले व त्यानंतर यांच्या मधुर वाणीतून संगीतमय भागवत ज्ञानदान सुरू झाले. कोणी नाही रे कोणाचे, सर्वांना घेऊन चला, सासू सासरे आईवडील यांना म्हातारपणी कुठलाही दुजाभाव न करता सुखाचे दिवस दाखवावे असे प्रतिपादन अनिल महाराज साखरे यांनी केले. प्रथम दिवस असल्याने पावसाने सुद्धा विश्रांती घेतली होती, त्यामुळे 24 तासानंतर प्रथम सूर्याचे दर्शन सुद्धा झाले व उत्साहात प्रथम दिवस हा चांगला पार पडला. हरिभक्त पारायण अनिल महाराज साखरे यांच्या मार्गदर्शनाखाली हरिभक्त पारायण प्रदीप रोडे, हरिभक्त पारायण संतोष फोकमारे, हरिभक्त पारायण सुरेश सोळंके, हरिभक्त पारायण विनोद कापसे, हरिभक्त पारायण प्रवीण राऊत, हरिभक्त पारायण सचिन मळसने, हरिभक्त पारायण दर्शन सेव्हाने इतर सहकारी भागवत प्रसंगी साथ संगत दिली. तेव्हा परिसरातील सर्व भावी भक्तांनी या दुपारी 1 ते 5 दरम्यान उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन सौ रजनी माहुलकर, सौ संध्या मनोहरपुरी, आशाताई सुभाषराव देशमुख, सौ दर्शना प्रशांत थेरे, सौ कोमल गावंडे, सौ बेबी बंबाडे, अमृता गावंडे, श्रीमती सविता सुरेंद्र महाराज, श्रीमती उषा नारायण जयसिंगपुरे, सौ रितिका वैभव देशमुख, कुमारी वैष्णवी संतोष माहुलकर, सुमित्रा ज्ञानेश्वर मेहरे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलेली आहे. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.